विजय तेंडुलकर लिखित कन्यादान हे नाटक जातीभेदाच्या बुरख्याखालील सत्याचा दस्तऐवज. राज्यनाट्य स्पर्धेच्या निमित्ताने विजय तेंडुलकर लिखित आणि अनंत जोशी दिग्दर्शित कन्यादान हे नाटक शुक्रवारी म्हणजेच सहा डिसेंबरला संध्याकाळी अहिल्यानगर केंद्रात नाट्य आराधना संघाने सादर केलं. जातीभेद आणि त्याचा मानवी आयुष्यावरील प्रभाव केंद्रस्थानी असलेल्या या नाटकाला रसिक प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. नाटकाचा विषय हा आंतरजातीय विवाह, त्यातील संघर्ष आणि उच्चनीच जातीतील तणाव या भोवती होता. नाटकात समाजवादी आमदार नाथ देवळालीकर यांच्या विचारांवर आधारित कथानक प्रेक्षकांच्या मनात विचारांच्या अनेक लाटांचा उगम घडवतं. नाथ यांची मुलगी ज्योती आणि तिचा नवरा अरुण यांच्या नात्यातून मानवी आयुष्यातील जातीच्या कचाट्याचे गंभीर परिणाम स्पष्टपणे समोर येतात. कलाकारांच्या सशक्त अभिनयाने संपूर्ण नाट्यप्रयोगाला जिवंतपणा दिला. विशेषतः सिद्धी कुलकर्णी म्हणजेच ज्योती, श्रेणिक शिंगवी म्हणजेच नाथ आणि तेजस अतितकर म्हणजेच अरुण यांनी त्यांच्या भूमिकेला न्याय दिला. नेपथ्य अनंत रिसे, प्रकाश योजना गणेश लिमकर आणि पार्श्वसंगीत शीतल देशमुख यांनी संहितेच्या गाभ्याला पोषक योगदान दिलं. दिग्दर्शक अनंत जोशी यांनी नाटकाचं प्रासंगिक महत्त्व अधोरेखित केलं. कन्यादान हे नाटक भारतीय समाजातील खोलवर रुजलेल्या जातीयतेचं वास्तव मांडण्यात यशस्वी ठरलं. नाटकाने उपस्थित प्रेक्षकांना जातीय व्यवस्थेच्या प्रश्नांवर विचार करण्यास प्रवृत्त केलं, हे त्याचं महत्त्व अधोरेखित करणारं ठरलंय.